शाप माती केलेली असा या. मित्रांनो, ही बघा, हय कुर्ली असा. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर तुमचं स्वागत असा. आणि तुमका आठवत असताला, ह्याच दिवसात आम्ही पहिलो व्हिडिओ एकदम म्हणजे असो टाकलेलो चॅनलचो, कुर्ल्यांकाच गेलो आणि आज पण कुर्ल्यांकाच जाता. तेव्हा एवढा असे म्हणजे काय 1000 सबस्क्रायबर नाही होते तेव्हा, तर सुरुवात झाली 1पासून आणि तुमच्या आता सपोर्टामुळे झालेले असतात आपले 1000 सबस्क्रायबर. त्याच्यासाठी तुमचा एकदा मनपूर्वक तुमचा <laughs> thank you, धन्यवाद 1000 सबस्क्रायबर केल्याबद्दल. तर ह्यो बघा, आज आपल्यासोबत असा यतीश आणि तो यश. आज असा एकूण तिघजणच असा, जास्त कोण नसत. आणि कारण आता कशी शाळा पण सुरू आहे त्या कारणामुळे. तर आत्ता जरा एक अशी म्हणजे नाराजीची बातमी म्हणजे आपला जो बांधाच्या व्हाळाचा जंगल होता तो पूर्ण तोडलेला असा. तुम्ही आता जाताना बघशाल ना, खरोखर एकदम बेकारच वाटतला. पहिली तरी जाताना जरा भीती वाटायची, आता कायच वाटणार नाही. तुमका दाखवते काय झालेलं असा. बाकी या सगळा हात असा म्हणता थंयसूरला बदलला. तर आता डायरेक्ट जाऊया. ह्या बघा, असा कसा होता पहिला बांधाचा ह्या, आणि आता फक्त कलंबा कलंबा तेवढी ठेवले नाहीत, बाकी सगळा काढल्या नाही थंयसूरला. बघा, वर पासून खाल ताकद दिसतला. शाप माती केलेली असा. एक जंगल होता, शाप म्हणजे शाप पुराच्या पुरा नष्ट केलेला असा. पहिली ज्याची जमीन होती त्यांनी जमीन दिल्यान आणि त्यानंतर ह्या जमिनीचो तुम्ही बघू शकता असो काय हाल झालेलो असा. तर काय बोलणार माणूस, आपल्या स्वार्थासाठी मॉप काय ना काय करता असले गोष्टी ह्या. एवढी मोठी जंगल तोड आम्ही तरी आधी पहिल्यांदाच बघला. पूर्ण व्हाळा ताकद केल्याने असं बोलतो. तर आज मी दुकानात असते, त्याच्यामुळे मॉप दिवसांची फेरी आहे बांधाच्या व्हाळा, नाही तर एवढी अकडे येणं जाणं होय ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आहे ना, चलताना एक जो मनाक असो आनंद असा ना, हा एवढ्या मोठ्या जंगलात ना आम्ही बांधाच्या व्हाळाक चालला. तर काय सगळं आता इसरा होया, जंगलाची पण भीती इसरा होई, नाही तर पहिली तरी जरा भीती वाटायची. वाघ असा, कोलो असा, ह्यो असा, तो असा, पण काय आता भीती नाही. आणि जरा फालतू पण वाटतं, हिंबार पण लागता बेकार आणि तापता पण हा.
बघूया काय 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 करूया.
वारो तर मुळीच नाही, तर पहिलं तर हायना जाताना काय वाटायचाच नाही. आता डायरेक्ट जाऊया खाली.
समाज जर गेल.
बघा आणि काय होता इकडे जंगल, पूर्णपणे रस्तो गेलेलो असा आणि ट्रॅक्टर भरतात वर नेतात. काय केलेलं बघा पूर्ण.
उतरा खाय ना आम्ही खाली.
ए व्हाळात आणि पाणीच नाही हा. मित्रांनो इलेला असा व्हाळात आणि काय पाणी तर मुळीच नाही हा. हयच दिसता. आणि मागच्या वेळी पण एकदा इल्ला आणि तेव्हा पाणी नाही होता, बरोबर वर्ष होऊन गेला. हा बघा पायच खंयतरी दिसता, थंयच पाणी हय एवढा पाणी आहे. हे सगळा व्हाळात टाकला, तोडलेला आता. ते आता डायरेक्ट उतारता बघता. गेल्या वेळेक मॉप कुर्ले पकडलेला, आता किती भेटतात ते. मेलच रे. पाणी पण नाही, बेडूक पण दिसत नाही. मंडळी सुरुवात केलेली असावं धोंडे भरतो. प्रोसेस तर एकदम फास्ट असा. कुर्ली बारक्याचा पोरा हा बघा काढत आहे तो.
का? काय?
धोंडा पुढे लपता बघा बघा अंगात दिसला. हा बघा ते जवळ नेऊन दाखव ना, येऊन राहतात कुर्ले. पहिलीच कुर्ली भवानी. स्टार्टिंग का पाचशे पण एकदा इल्ला होता मग एवढीच भेटलेली. पहिला सुरुवात आणि मग ती जोरदार होता. ओके, तर आता ही बघा एक कुर्ली वेगळ्या खांदेला असा वेगळा भांडा ढकलला होतो, एकच भेटलेला आहे. चला आता पुढे जरा टेम्परेचर पण वाढला, आपलं ऊन लागतं त्याच्यामुळे मोबाईलाचा. तर पुढे गेल्यावर आता डायरेक्ट स्टार्ट करू व्हिडिओ, कारण हय काय वाटत नाही. पुढे गेल्यावर तुमका दाखवू. आधी एक पहिली कुर्ली मोठी शोधणार, नंतर तुमका दाखवूक सुरुवात करू. आणि ही बघा हय कुर्ली असा दिसता की नाही कोण जाणे, थांबा तुमका दाखवतोय. ही बघा हय, आणि ही सुटली की नाही भेटलेली असा. ही बघा बरोबर 2 नंबर कुर्ली. सतीशने उघडणार लगेच भांडा आणि ढकलला होती का भूत तू. इलेले असा पाण्याच्या ठिकाणी. जरा मोबाईलचं टेम्परेचर जरा हाय होता, कारण व्हाळ्यात पहिले हिंबार लागायचा नाही आणि आता एकदम बेकार हिंबार लागता.
भेटलेली असा आईच्या गावात. आणि ही बघा दुसरी कुर्ली, तिसरी. बघा काय केलंय, पूर्ण वाट लावलाय. चला आता वरती शोधूया, बरा वाटता. सगळी झाडे काढल्याने पण हे एकदम फालतू वाटतं. कुर्ली भेटल्यावर बरा वाटतं, ह्यालाही फालतू वाटतं. कुर्ली भेटण्याची आशा होती पण तिथं निघाला की त्यामुळे आशाच निराशा झाली. आणि आता इथं परत त्याला मोठं धोंडो. आता जरा व्हिडिओ बंद करतोय. छान हैसूरला धोंडो पकडलं आणि तकडे येतीस का सगळ्यात आता तागाची मोठी कुर्ली भेटली. उघडूया डबो. ह्याच्या आधी याक नको होता असं कुर्ली भेटली की लगेच आधी दाखव, नाही तो रेकॉर्ड तोडूक कोणाक देऊचो नाही ना. ही बघा सुरुवात झालेली आहे जंगी. आमका जरा घाई आहे त्याच्यामुळे जरा लवकर लवकर करूचा हा. तर गेलेली होती नशिबात ना, पण यतीशने हात मारल्यानी गेलेल्या कुर्लेक नशिबात हाणलाय. जो फक्त सांगता असा पण ते असत ना, फक्त तो सांगता असा असतं काय माहिती आहे, फेमस वाटते त्याचा. परत धारल्यान त्यांनी तकडे एकवशी काम करताय यतीशा.